ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोरीच्या गाड्या कुणी वापरत आहे का हे शोधून काढण्याच्या उद्देशानं राहुरी पोलिसांनी 15 मे रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली 6 पथकांमार्फत शहरातील मल्हारवाडी चौक, बारागाव नांदूर चौक, शनी शिंगणापूर फाटा, शनी मंदिर चौक, 5 नंबर नाका, पाण्याची टाकी चौक अशा 6 ठिकाणी नाकाबंदी केली. तर या नाकाबंदीत एकूण 76 वाहनं विना नंबर प्लेट तसेच फॅन्सी नंबर प्लेटचे आढळून आले आहेत. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून 46,000 रुपयांचा दंडही वसूल केला गेला. भविष्यात दंडात्मक कारवाई होऊ नये यासाठी नागरिकांकडून तात्काळ फॅन्सी नंबर प्लेट बदलून नियमानुसार नंबर प्लेटही बसवून घेतल्या. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, उपनिरीक्षक समाधान पडोळ, सहाय्यक फौजदार Tulshiram Gite, Sunil Phulari, Eknath Awhad, police head constable Suraj Gaikwad, Rahul Yadav, Vikas Vairal, Jankiram Khemnar, Shakur Sayyad, Valmik Pardhi, police Naik Ramnath Sanap, Babasaheb Shelke, Vikas Salve, police constable Jaydeep Bade, Pramod Dhakane, Nadeem Shaikh, Sachin Tajne, Ganesh Lipne, Adinath Pakhare, Jalinder Dhaygude, Pravin Ahire, Ravi Pawar, Amol Gaikwad, Bhausaheb Shirsat, Santosh Rathod, Ravi Kamble, Govardhan Kadam, Ankush Bhosale, Rohit Pawar यांनी केले. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.